मी सासूबाईसोबत काही दिवसांसाठी मीराचा आजोबांच्या घरी गेलो. तिथे आम्ही शेतात फिरायला गेलो. शेतात अशी परिस्थिती निर्माण झाली की माझ्या सासूने मला अनुभवायची संधी दिली. माझं नाव संजीव आणि माझ्या बायकोचं नाव मीरा आहे. मीराच्या घरात तिचे बाबा, आई आणि तिचा लहान भाऊ असे 3 जण आहेत. माझं वय 25 आहे आणि माझ्या सासऱ्याचं 40 आणि सासूबाईचं 36. मी माझ्या सासऱ्यांना प्रेमाने बाबा म्हणून बोलायचो. मीराच्या बाबांची मोठी किराणा होलसेल दुकान आहे, त्यामुळे ते कायम बिझनेसच्या कामात व्यस्त असतात आणि रात्री उशिराच घरी येतात. मीराचा भाऊ हॉस्टेलमध्ये राहून शिक्षण घेतो, त्यामुळे घरी सासूबाई एकट्याच असतात. ही कहाणी आहे माझी आणि माझ्या सासूची, जेव्हा मी माझ्या सासूला तिच्या वडिलांच्या गावात सुंदर वेळेचा अनुभव दिला. मित्रांनो, माझ्या सासूचं नाव रेखा आहे. त्यांची उंची साधारणपणे लगभग 5 फूट 4 इंच आहे. माझी सासू बहुतेक वेळा साडी घालते, पण रात्री झोपताना नाही घालत. एके दिवशी माझ्या सासूचा आईचा म्हणजे मीराचा आजीचा फोन आला. आजीने मीराला सांगितलं की आजोबांची तब्येत ठीक नाही आणि आईला गावाला यावं लागेल. मीराने माझ्या सासूला फोन दिला आणि त्यांनी मीराचा आजीशी बोलून घेतलं. माझ्या सासूने मीराचा आजीला सांगितलं, मी आणि माझी मुलगी उद्या सकाळी गावाला येतो. रात्री सासूबाईंनी बाबांशी बोलायला सुरुवात केली. त्या म्हणाल्या, अहो ऐकलंत का, माझ्या वडिलांची तब्येत बरी नाहीये, आपल्याला गावाला जावं लागेल. बाबा म्हणाले, अगं रेखा, दुकानात खूप काम आहे, मी येऊ शकत नाही. तू असं कर, तू संजीव आणि मीराला सोबत घेऊन जा. असं म्हणून त्यांनी मीरा आणि मला बोलावलं. मीरा त्यांच्याजवळ गेली. बाबा म्हणाले, बेटा, तुझ्या आजोबाची तब्येत ठीक नाहीये. तू, संजीव आणि तुझी आई तिघांनी तिकडे जाऊन या आणि ते बरे झाल्यावर परत या. मीराने सांगितलं, आपण सगळे गेल्यावर बाबाचा जेवणाची अडचण होईल. मीरा म्हणाली, आई तू संजीव सोबत जाऊन ये, मी आणि बाबा तुम्ही आल्यानंतर जातो. मीराच्या घरी 2 गाड्या होत्या, एक स्विफ्ट आणि एक बोलेरो. दुसऱ्या दिवशी सकाळी मी आणि सासूबाई स्विफ्ट घेऊन गावासाठी निघालो. सासूबाईंनी हिरव्या रंगाची साडी नेसली होती, त्यात त्या खूपच मस्त दिसत होत्या. सुमारे 4 तासांचा प्रवास होता. 2 तासानंतर सासूबाईंनी गाडी थांबवायला सांगितली. सासूबाई म्हणाल्या, संजीव गाडी थांबव जरा. मी म्हणालो, काय झालं सासूबाई, काही काम आहे का? त्या म्हणाल्या, होमला जरा घाईने बाथरूम झाली आहे. मी गाडी एका झाडाजवळ थांबवली. मला त्यांना एकटं जाऊ द्यायचं नव्हतं म्हणून मी म्हणालो, मला पण जायचंय. सासूबाई म्हणाल्या, ठीक आहे, तू पण उतर आणि मोकळा होऊन ये. मी झाडाजवळ उभा राहिलो आणि सासूबाई थोडं पुढे झाडीत गेल्या. मी तिथून सगळं पाहू शकत होतो. सासूबाई जरा व्यवस्थित बसण्यासाठी तयार झाल्या. मला त्यांचं अस्तित्व दिसत होतं. ते पाहून माझी भावना दाटून आली. मग त्यांनी मागे वळून पाहिलं तेव्हा मी दुर्लक्ष केलं, पण माझी भावना दाटून आलेली होती. कदाचित सासूबाईंना माझी भावना दिसली असेल. त्या गाडीजवळ आल्या आणि म्हणाल्या, संजीव बेटा, तू किती वेळ करणार? मी म्हणालो, झालं, मी लगेच सावरून आलो. आम्ही दोघे पुढे निघालो. साधारण 2 तासांनी आम्ही गावात पोचलो. मीराचे नाना नानी आमच्या वाटेकडे पाहत होते. नानाजींचं घर खूप मोठं होतं, पण त्यात फक्त ते दोघेच राहत होते.
नानाजींच्या डॉक्टरांशी बोलून त्यांच्या सल्ल्यानुसार काही औषध मागवली. रात्री आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण केलं. जेवण झाल्यावर मी माझ्या खोलीत जाऊन झोपलो. सकाळी उठलो आणि बाथरूमकडे गेलो, पण दरवाजा आतून बंद होता. मी म्हणालो, कोण आहे आत? मी आवाज दिला तर आतून सासूबाई म्हणाल्या, बेटा मी आहे, थोडं थांब, 2 मिनिटात येते. थोड्या वेळाने सासूबाई टॉवेल गुंडाळून बाहेर आल्या. टॉवेल फक्त गुडघ्यापर्यंत येत होता. त्या बाहेर येताना थोडी घाईत होत्या, त्यामुळे अचानक माझ्याशी हलकीशी धडक झाली आणि टॉवेल थोडासा निसटला. सासूबाईंनी पटकन टॉवेल सावरला आणि स्वतःला व्यवस्थित केलं. मी म्हणालो, ओ सॉरी सासूबाई. सासूबाई हसून म्हणाल्या, काही नाही रे बेटा, जाऊ दे. असं म्हणत त्या हसतच आपल्या खोलीत निघून गेल्या. इकडे मी बाथरूममध्ये शिरलो. मी आत गेलो तर मला दिसलं की सासूबाईंच्या व्यक्तिमत्वाचे कव्हर पडलेले होतं. माझ्या आत थोडी थंडी होती म्हणून मी त्याला माझ्या भावनेभोवती गुंडाळले आणि त्याला चोळू लागलो. सासूबाईंना आठवण करून मी हाताळले आणि सर्व रंग त्या कव्हरवर टाकले. मग मी आंघोळ करून बाहेर आलो आणि नाश्ता करून घराच्या बाहेर बसलो. थोड्या वेळाने सासूबाई आल्या आणि माझ्यासोबत बसून गप्पा मारू लागल्या. सासूबाई म्हणाल्या, बेटाजीच्या घरी येऊन कसं वाटलं? मी म्हणालो, सासूबाई, मीराचा आजोबांचं घर तर खूप मस्त आहे. सासूबाई म्हणाल्या, संजीव, आपलं एक फार्महाऊसही आहे, ते इथून फक्त 200 मीटर अंतरावर आहे. घराच्या मागच्या बाजूने तिकडे जाण्याचा रस्ता आहे. मीराचा आजोबांचं घर गावापासून थोडं दूर मोकळ्या जागेत होतं. आसपास काही घरे होती, पण तीही थोडी दूर दूर होती. मी म्हणालो, सासूबाई, आपण तिकडे फिरायला जाऊया का? मला पण पाहायचं आहे. सासूबाई म्हणाल्या, ठीक आहे संजीव, मी मीराचा आजीला सांगून येते. काही मिनिटांतच मी सासूबाईंसोबत मीराचा आजोबांच्या फार्महाऊसवर पोहोचलो. सासूबाईंनी रंगाची साडी नेसली होती. मी म्हणालो, फार्मवर कोणी नाही का? कोणीच दिसत नाही. सासूबाई म्हणाल्या, हो संजीव, आता उन्हाळा असल्यामुळे फार्म बंद आहे. सध्या कुठलीही पिकं नाहीत, त्यामुळे मजूरही नाहीत. आम्ही दोघं फार्महाऊसच्या आत गेलो. तिथे एक छोटंसं घर होतं, खूप छान दिसत होतं. मग आम्ही घराच्या छतावर गेलो. तिथून मी पाहिलं तर जवळच एक छोटंसं तळं होतं, त्याचं पाणी अगदी स्वच्छ होतं. मी ते सासूबाईंनाही दाखवलं. मी म्हणालो, सासूबाई, ते तळं किती मस्त आहे ना? माझं तर आंघोळ करण्याचं मन होतंय. आपण तिकडे जाऊया का? सासूबाई म्हणाल्या, संजीव, मन तर माझंही होतंय. सासूबाई थोडी चिंताग्रस्त वाटल्या आणि म्हणाल्या, पण आपण कपडे आणले नाहीत. मी म्हणालो, सासूबाई, खाली रूममध्ये कदाचित काही टॉवेल्स असतील, मी आणतो. सासूबाई थोडी संकोचल्या आणि म्हणाल्या, पण फक्त टॉवेलमध्ये. मी हसत म्हणालो, सासूबाई, आपण दोघंच आहोत, तिथे दुसरं कोणी नाही. लाजण्यासारखं काही नाही आणि मी तुम्हाला आधीही टॉवेलमध्ये पाहिलं आहे. सासूबाईंनी थोडा विचार केला आणि म्हणाल्या, ठीक आहे, जाऊया. मग आम्ही दोघं तलावाच्या काठाशी पोचलो. मी टॉवेल लपेटून तलावात उतरलो आणि पाण्यात जाऊन आनंद घेत होतो. मग मी सासूबाईंकडे बघत म्हणालो, सासूबाई, तुम्ही पण या ना, खूप मजा येते. सासूबाई थोडा वेळ विचार करत होत्या. नंतर त्यांनी साडी बाजूला केली आणि फक्त ब्लाऊज आणि पेटीकोटवर तलावाकडे आल्या. सासूबाई पाण्यात उतरल्या आणि काही क्षण शांतपणे उभ्या राहिल्या. नंतर त्यांनी हळूच माझ्याकडे वळवली आणि ओलसर कपडे अलगद बाजूला ठेवले.
थोड्याच वेळात त्या पाण्यात अधिक मोकळेपणाने डुंबू लागल्या. माझी अवस्था वाईट होती. मग सासूबाई माझ्याकडे वळाल्या आणि मी पाहिलं की सासूबाईंचा टॉवेल त्यांच्या अस्तित्वाच्या फक्त 4 इंच खाली होता. त्यानंतर सासूबाई माझ्याकडे पाहून हसल्या आणि म्हणाल्या, काय बघतोस रे? मी सहजपणे म्हणालो, सासूबाई तुम्ही खूप सुंदर दिसतात. त्या हलकच हसल्या आणि म्हणाल्या, thanks Sanjeev बेटा. त्यानंतर आम्ही जवळपास तासभर एकत्र मस्ती केली. त्या दरम्यान मलाही अनेक वेळा सासूबाईंच्या व्यक्तिमत्वाला अनुभवता आलं. एकदा सासूबाईंचा टॉवेल उघडा होता आणि त्यांचं अस्तित्व माझ्यासमोर मोकळं होतं, पण सासूबाईंनी हसत हसत स्वतःला वळवलं होतं आणि तरीही मला त्यांचं व्यक्तिमत्व आणि अस्तित्वाची झलक दिसत होती. बराच वेळ पाण्यात खेळल्यानंतर आम्ही दोघं बाहेर आलो आणि पाहिलं तर आमचे सगळे कपडे ओले झाले होते. कपडे पाण्याच्या अगदी जवळ ठेवल्यामुळे खेळताना उडणाऱ्या पाण्याने ते भिजले असावेत. मी सासूबाईंकडे पाहत म्हणालो, सासूबाई आपले सगळे कपडे ओले झालेत. मी विचार करत म्हणालो, आता काय करायचं? सासूबाई म्हणाल्या, संजीव बेटा आधी फार्महाऊसवर जाऊया, मग बघू काय करायचं. आम्ही दोघं घरात आलो. मग सासूबाई म्हणाल्या, एक काम करूया, सगळे कपडे छतावर वाळत टाकू आणि मी आईला फोन करून सांगते की आपण संध्याकाळी परत येतो. मी मान डोलावली, ठीक आहे सासूबाई. नंतर सासूबाईंनी आईला फोन करून कळवलं की आम्ही फार्महाऊसवर आहोत आणि संध्याकाळी घरी जाऊ. मग आम्ही दोघांनी मिळून कपडे छतावर वाळत घातले. त्यावेळी आम्ही दोघं फक्त टॉवेलमध्ये होतो. आम्ही खाली येऊन खुर्चीवर बसलो आणि बोलू लागलो. मी म्हणालो, सासूबाई आपल्याला सर्दी होईल कारण आपण दोघांनी ओले टॉवेल घातले आहेत. सासूबाईंनाही असंच वाटत होतं. सासूबाई म्हणाल्या, हो संजीव, पण काय करायचं? मी म्हणालो, सासूबाई मला एक आयडिया आहे. सासूबाई म्हणाल्या, काय? मी म्हणालो, आपण दोघं काही वेळ टॉवेलशिवाय राहूया आणि टॉवेल सुकल्यावर परत घालू. सासूबाई म्हणाल्या, चांगली कल्पना आहे पण संजीव. मी म्हणालो, सासूबाई मी तुमचा जावई आहे, तुम्ही कशाला लाजता? सासूबाई म्हणाल्या, ठीक आहे संजीव, तुला काही प्रॉब्लेम नसेल तर मी पण मान्य करते. मग सासूबाईंनी घराचा दरवाजा आतून बंद केला आणि आम्ही दोघंही मोकळे बसलो. सासूबाई हाताने त्यांचं अस्तित्व लपवत होत्या, पण त्यांचं व्यक्तिमत्व सगळं दिसत होतं. माझी भावनाही दाटून आली होती. मग सासूबाईंनी माझी भावना दाटून आलेली पाहिली. थोडा वेळ आम्ही दोघं तसेच बसून होतो. मग मला थोडी तहान लागली. मी सासूबाईंना म्हणालो, सासूबाईंना खूप तहान लागलीये. सासूबाई म्हणाल्या, संजीव घरात पाणी नाहीये, कदाचित बाहेर एखादा टप असावा, पण संजीव आपण तर असे आहोत. सासूबाई थोडी संकोचात म्हणाल्या, आपण बाहेर जाऊ शकत नाही. मी म्हणालो, पण सासूबाईंना खूप तहान लागली आहे. सासूबाई म्हणाल्या, संजीव तू एक काम करशील का? पण हे कोणालाही सांगू नकोस. मी म्हणालो, हो सासूबाई. सासूबाई म्हणाल्या, संजीव एक काम कर, तू माझ्या व्यक्तिमत्वातले दूध पी. मी म्हणालो, सासूबाई तुमच्या व्यक्तिमत्वात अजूनही दूध आहे का?
सासूबाई म्हणाल्या, हो, तुझ्या सासऱ्यांना दूध प्यायला खूप आवडतं म्हणून मी औषध घेऊन माझ्या व्यक्तिमत्वात दूध बाहेर पडण्याची व्यवस्था केली आहे. मी माझी खुर्ची सासूबाईजवळ आणली आणि त्यांच्याजवळ बसलो आणि व्यक्तिमत्वातून दूध पिऊ लागलो. पण दूध येत नव्हतं, पण खूप मजा येत होती. मी त्यांच्या डोळ्यात पाहिलं आणि त्यांच्या डोळ्यातून प्रभावी झालेली अस्वस्थता वाहताना दिसली. मला समजलं की माझ्या सासूबाईंनाही माझ्या भावनेची तहान लागली आहे. सासूबाईंनी माझा एक हात त्यांच्या व्यक्तिमत्वावर ठेवला आणि म्हणाल्या, संजीव पण दाबू नकोस. मी म्हणालो, होय सासूबाई. सासूबाई, दूध खूप गोड आहे. माझी भावना दाटून आलेली होती. आता सासूबाई आवाज करू लागल्या. सासूबाई म्हणाल्या, मला खूप तहान लागली आहे संजीव. मग मी काही मिनिटांनी दूध प्यायचे सोडलं आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाला सुंदर वेळ देऊ लागलो. आम्ही दोघंही प्रभावी झालो होतो. थोड्या वेळाने त्यांना बेडरूममध्ये घेऊन गेलो. त्या पूर्णपणे हिरोईनसारख्या दिसत होत्या, भरदार शरीराने. सासूबाई म्हणाल्या, बेटा, हे कोणालाही सांगू नकोस. हे प्रकरण फक्त आपल्या दोघांमध्येच राहावं. मी म्हणालो, हो सासूबाई. मग मी सासूबाईंच्या जीवनावर भावना घासू लागलो. सासूबाई हळू आवाजात म्हणाल्या, संजीव, तू पाकिट आणलास ना? मी म्हणालो, सासूबाई, तो नाहीये. सासूबाई म्हणाल्या, ठीक आहे, तू एक काम कर. शेवटच्या वेळी जेव्हा रंग सोडणार आहेस तेव्हा ते माझ्या जीवनात सोडू नकोस. रंग बाहेर टाक, नाहीतर संजीव बेटा तू बाप होशील. मी म्हणालो, हो सासूबाई, मी रंगाची पिचकारी बाहेर सोडेल. मग मी माझी भावना त्यांच्या जीवनात टाकली. तर सासूबाई ओरडल्या, अरे त्याला बाहेर काढ. मी माझी भावना बाहेर काढली आणि सासूबाईंना विचारलं, सासूबाई काय झालं? सासूबाई म्हणाल्या, तू एक काम कर, थोडं तेल आणते, तुझ्या भावनेवर लाव आणि थोडं जीवनावर, मग मला सुंदर वेळाचा अनुभव दे. मी थोडं तेल आणलं आणि त्यांच्या जीवनावर लावलं आणि भावना आत टाकून सुंदर वेळेचा अनुभव त्यांना देऊ लागलो. मी म्हणालो, सासूबाईंना खूप मजा येत आहे. सुमारे 40 मिनिटे सुंदर वेळ घालवल्यानंतर मी पिचकारीतून रंग सोडणार होतो. मी म्हणालो, अरे सासूबाई, मी रंग सोडणार आहे. सासूबाई म्हणाल्या, बेटा, रंग जीवनात नको सोडू बेटा. मी सुंदर वेळेचा अनुभव घेत असताना चुकून सर्व रंग बाहेर आला. मी म्हणालो, सासूबाईंना माफ करा, चुकून झालं. सासूबाई म्हणाल्या, संजीव तू काय केलंस? माझी भावना अजूनही त्यांच्या जीवनातच होती. सासूबाई म्हणाल्या, संजीव एक काम कर, संध्याकाळी कोणत्याही मेडिकल स्टोअरमधून औषध आणि काही पाकीट घेऊन ये. मी म्हणालो, हो सासूबाई, चांगली कल्पना आहे. त्यानंतर आम्ही दोघांनी फार्महाऊसमध्ये 3 वेळा सुंदर वेळेचा अनुभव घेतला. मग आम्ही घरी आलो. संध्याकाळी मी काही गोळ्या आणि पाकीट आणले आणि सासूबाईंना दिले. रोज दुपारी आणि रात्री उशिरापर्यंत आम्ही आनंदाने वेळ घालवत होतो. मग एका दिवशी आम्ही सकाळी लवकर उठलो, गावातून परतण्याची तयारी सुरू केली. सासूबाईंनी नानाजी आणि नानींना निरोप दिला.
नानाजींची तब्येत आता बरीच सुधारली होती, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होतं. नानी म्हणाल्या, रेखा, संजीव लवकर परत या. सासूबाईंनी हसत होकार दिला आणि मी गाडीची चावी हातात घेतली. सासूबाईंनी आज हिरव्या रंगाची साडी नेसली होती आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळीच चमक होती. कदाचित गावातील त्या खास क्षणांमुळे त्या थोडी मोकळ्या आणि आनंदी वाटत होत्या. आम्ही गाडीत बसलो आणि परतीच्या प्रवासाला निघालो. पहिले 2 तास शांततेत गेले. मी गाडी चालवत होतो आणि सासूबाई बाजूच्या सीटवर बसून खिडकीतून बाहेर पाहत होत्या. मग अचानक सासूबाई म्हणाल्या, संजीव, तुला गावात कसं वाटलं? मी म्हणालो, सासूबाई, खूप मजा आली. फार्म हाऊस, तळं आणि आपली मस्ती कधी विसरणार नाही. सासूबाई हसल्या आणि म्हणाल्या, हो, पण आता घरी गेल्यावर सगळं नीट हाताळायचं. बाबांना काही कळायला नको. मी म्हणालो, काळजी नको सासूबाई, मी काही सांगणार नाही. प्रवासात मला तहान लागली. मी म्हणालो, सासूबाई, पाणी आहे का? सासूबाईंनी बॅग उघडली आणि पाण्याची बाटली काढली, पण ती पाहून हसत म्हणाल्या, संजीव, आता तुला पाणीच हवं ना? फार्महाऊस सारखं नाहीये इथे. मी लाजलो आणि फक्त पाणी घेऊन प्यायलो. सासूबाई मला चिडवत होत्या, पण त्यांच्या डोळ्यात एक खट्याळ चमक होती. 4 तासांनी आम्ही घरी पोहोचलो. बाबा शॉपवरून अजून परत आले नव्हते. मी गाडी पार्क केली आणि सामान आत आणलं. मीराने स्वयंपाकघरात जाऊन चहा बनवायला सुरुवात केली. रात्री बाबा घरी आले तेव्हा ते थकलेले दिसत होते. त्यांनी सासूबाईंना आणि मला विचारलं, गावात कसं होतं? सासूबाई म्हणाल्या, नानाजी आता बरे आहेत, आम्ही त्यांची काळजी घेतली. मी म्हणालो, हो बाबा, फार्महाऊस पण पाहिलं, खूप छान आहे. रात्री जेवण झाल्यावर मी माझ्या रूममध्ये गेलो, पण मनात गावातील त्या क्षणांची आठवण येत होती. सासूबाई थोड्या वेळाने माझ्या रूममध्ये आल्या. त्यांनी नाईटी घातली होती आणि हातात एक ग्लास दूध घेऊन आल्या होत्या. सासूबाई म्हणाल्या, संजीव, हे घे, प्रवासाने थकला असशील. मी सासूबाईंना म्हणालो, सासूबाई, तुम्ही पण झोपा, आता उद्या सकाळी लवकर उठायचंय. सासूबाई माझ्या कपाळावर हात फिरवून गेल्या. त्यांच्या स्पर्शाने मला पुन्हा फार्महाऊसची आठवण झाली, पण मी भावनांवर नियंत्रण ठेवलं. मग सकाळी मी शहरात निघालो. तिथे एका नवीन क्लायंटसोबत डील फायनल करायची होती. दुपार मी घरी परतलो तेव्हा सासूबाई स्वयंपाक करत होत्या. त्यांनी आमच्यासाठी गरमागरम जेवण बनवलं होतं, वजा भात, डाळ, भाजी आणि चपाती. रात्री बाबा लवकर झोपले, कारण ते थकले होते. मी आणि सासूबाई हॉलमध्ये बसून टीव्ही पाहत होतो. सासूबाईंनी मला हळूच विचारलं, संजीव, तुला गावातली मजा आठवते का? मी म्हणालो, हो सासूबाई, खूपच. सासूबाई हसत म्हणाल्या, पण आता घरी असं काही करायला नको, मीरा घरची आहे. मी म्हणालो, हो सासूबाई, समजलं. पण माझ्या मनात एक खट्याळ कल्पना आली. मी म्हणालो, सासूबाई, मीरा आणि बाबा झोपले की आपण गप्पा मारूया का? सासूबाई म्हणाल्या, ठीक आहे, पण फक्त गप्पाच. रात्री 11 वाजता मीरा आणि बाबा गाढ झोपेत होते. मी आणि सासूबाई टेरेसवर गेलो. तिथे थंड हवा सुटली होती. सासूबाईंनी मला जवळ घेतलं आणि म्हणाल्या, संजीव, तुला माझी खूप काळजी वाटते ना? मी म्हणालो, हो सासूबाई, तुम्ही माझ्यासाठी खूप खास आहेत. सासूबाई म्हणाल्या, संजीव, मी पण तुझ्यावर खूप प्रेम करते, पण गावात जे झालं ते तिथेच ठेवूया.
मी मान डोलावली, पण मनात एक वेगळीच आग होती. सासूबाईंनी मला मिठी मारली आणि आम्ही खाली आलो. त्या रात्री मी स्वप्नात पुन्हा फार्महाऊस पाहिलं. काही दिवसांनी रवी हॉस्टेलमधून घरी आला. त्याच्या येण्याने घरात गडबड वाढली, पण सासूबाई आणि माझ्यात एक गुप्त बंध तयार झाला होता जो आम्ही दोघेच समजत होतो. एक दिवस रवी, मीरा आणि बाबा बाहेर गेले तेव्हा सासूबाईंनी मला हळूच म्हणाल्या, संजीव, आज रात्री टेरेसवर ये, एक सरप्राईज आहे. त्या रात्री नेमकं काय घडलं हे जाणून घ्यायचं असेल तर पुढचा भाग नक्की वाचा. तुमच्या मते सासूबाईंचं सरप्राईज काय असू शकतं? तुमच्या कल्पना आणि अंदाज कॉमेंटमध्ये शेअर करा. हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय तेही लिहा. नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. पुढच्या भागात भेटूया.